नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. जी व्हिडिओमध्ये तुम्ही जोडी पाहताय ही जोडी आहे खुशालभाऊ चव्हाण, राहणार घोणसरा यांच्याकडची बैलजोडी आहे. मोठ्या मापाची बैलजोडी आहे. सर्व कामाची गॅरंटी देत आहेत बैलाची, न मारण्याची. तर या बैल जोडीची किंमत जी ठेवली आहे खुशाल भाऊनी 75,000 रुपये ठेवली आहे. मोठी जोडी आहे आणि व्यवहारात आल्यानंतर किमतीमध्ये काही कमी जास्त होऊ शकतं. तर खुशाल भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर मोठ्या मापाचे बैल आहे दोन्ही पण आणि कामाच्या पूर्ण गॅरंटीसह ही जोडी आपल्याला विकली जाईल. तर हा व्हिडिओ पाहून आपण संबंधित नंबरवर कॉल करू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.